कोकणातून एक महत्त्वाची बातमी आहे. कोकण किनारपट्टीला वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलाय आणि म्हणूनच शेकडो मच्छीमारी बोटी किनाऱ्याला लागल्या आहेत. गेल्या दोन दिवसांपासून किनारपट्टी भागात ढगाळ हवामान आहे, पण मच्छीमारीच्या शेवटच्या हंगामात मासेमारी ठप्प झाल्यानं बाजारपेठेवरती याचा परिणाम झालाय. याचाच आढावा घेतलाय आमचे
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
प्रतिनिधी अमोल कलये यांनी, पाहूयात.
कोकणातल्या मच्छीमारीला वादळी वाऱ्याचा फटका बसलेला आहे. आ, पुढचे दोन दिवस वादळी वाऱ्याचा इशारा जो आहे तो हवामान खात्याने दिलेला आहे. त्यामुळे बहुतांश नौका या किनाऱ्यावरती उभ्या असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आपण सध्या उभे आहोत ते रत्नागिरीतल्या मिरकरवाडा बंदराच्या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण शेकडो नौका या सध्या अ, मिरकरवाडा बंदरामध्ये उभ्या आहेत. हीच परिस्थिती सध्या जिल्ह्यातली आहे. मग हरणे असेल, जयगड असेल, कासारवेली असेल, अ, नाकरे असेल, या अ, बहुतांश बंदरामध्ये या अ, मच्छीमारी नौका सध्या उभ्या असलेल्या पाहायला मिळतात. यंदाचा मच्छीमारी हंगाम हा मच्छीमारांना फारसा चांगला गेलेला नाही. एकंदरीत पाहिलं तर ढगाळ वातावरण देखील आहे आणि अ, वादळी वाऱ्याचा इशारा देखील आहे. याचा कुठेतरी फटका इथल्या मच्छीमाराला बस मच्छीमारांना बसताना पाहायला मिळतो. त्यामुळं एकंदरीत इथल्या मच्छीमारीला ब्रेक लागल्याचं चित्र सध्या कोकणामध्ये पाहायला मिळतंय. Amol Kale, Saam T V, Ratnagiri.